सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅंथर. आपल्या समोर येण्याचं कारण, महाराष्ट्रामध्ये दलित अत्याचार खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेले आहेत. त्याचमध्ये महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगरमध्ये ज्या पद्धतीने आपण ॲट्रॉसिटीचे प्रकार मोठ्या प्रमाणात वाढत आहेत, त्याची पार्श्वभूमी जर काढली तर एकाच महिन्यामध्ये दहा दहा ॲट्रॉसिटी दाखल का होतात, तिथला माझा एस पींना हा प्रश्न आहे. तिथल्या सामाजिक न्याय विभागाच्या लोकांना माझा हा प्रश्न आहे. तिथल्या असणाऱ्या सवर्ण लोकांना माझा हा प्रश्न आहे की बाबांनो, आमच्या लोकांवर एवढा अन्याय करण्याचा ठेका, हा कॉन्ट्रॅक्ट तिथल्या मनुवादी व्यवस्थेने घेतलेला आहे का? पल्लवी भालेराव जी इंस्टाग्रामला भीमकन्या म्हणून फेमस आहे, ते आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून समाजाचा प्रसार आणि प्रसार करत असते. त्या महिलेला टार्गेट केलं जातं आहे. एक महिना झाला त्या महिला S P office, D Y S P office, P I office अशा पोलीस स्टेशनच्या चकरा मारून मारून ती महिला अक्षरशः खचलेली आहे. तिला कोणत्याही प्रकारे न्याय त्या ठिकाणी मिळत नाही. विनयभंगाचा गुन्हा दाखल होऊन सुद्धा त्यामध्ये का प्रामुख्याने ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे होती. माननीय एस पी महोदयाशी माझं बोलणं झालं. एस पी महोदयांनी डी वाय एस पीला आदेश दिले, डी वाय एस पीनी पी आयला आदेश दिले. पी आयसुद्धा कुठल्याही प्रकारचा कारवाई करायला मागत नाही. पी आयवर कोणाचा आशीर्वाद आहे, पी आयवर कोणाचा दबाव आहे, हा पी आयने आम्हाला स्पष्ट करावा. आता वाजले सहा, उद्या सकाळी अकरा वाजता पॅंथर आर्मीच्या माध्यमातून संगमनेर पोलीस स्टेशनच्या पी आयला पॅंथर स्टाईलने आणि कायद्याच्या चौकटीत राहून गुन्हा कसा दाखल करायचा, आरोपी कसा दा पकडून आणायचा, सेक्शन कसे दाखल करायचे हे शिकवण्याचं काम आता आम्हाला उद्या अकरा वाजता करण्याची वेळ आलेली आहे. एक महिना झाला, तीन महिला आज तुमच्या पोलीस स्टेशनला येऊन विनवण्या करते की बाबांनो, माझा असा असा प्रकार घडलेला आहे, त्याच्यामध्ये ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे. उलटेच आमच्याच भीमसैनिकांच्यावर जे वंचित बहुजन आघाडीचे काम करतात, भारतीय बौद्ध महासभेचं काम करतात, धर्माचं काम करतात, प्रामुख्याने त्यांच्यावर तीनशे चोपन्न सारखा गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला. कोणत्याही प्रकारचं व्हेरीफाय नाही, काय नाही, खोटा गुन्हा दाखल केला. खोटा गुन्हा दाखल केल्यानंतर आमच्यामध्ये प्रोव्हिजन असते का त्याच्यामध्ये ॲट्रॉसिटी दाखल झाली पाहिजे होती. मला असं असं वाटतंय तिथल्या जे सिनियर पी आय जे आहेत त्यांना कायद्याचा अभ्यास कमी आहे, त्यांना ट्रेनिंगला जाण्याची गरज आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मी संगमनेरच्या तमाम आंबेडकरी जनतेला आवाहन करतोय की आपण त्या ठिकाणी या, आपल्या भगिनीच्या बाजूनी खंबीरपणे उभे राहा. कोण तो तलाठी बिलाठी असेल त्या तलाठीला कसा नीट करायचा हे एका ग्रामसेवकाला माहिती असतं, तसं एका पॅंथरला इथली मुवमेंट, इथली मनुवादी व्यवस्था कशी ठेचून काढायची हे आम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे. म्हणून आव्हान करतोय, पल्लवी भालेराव ही समस्त आंबेडकरी चळवळीची एक बहीण आहे. त्या बहिणीच्या मागे संपूर्ण महाराष्ट्रामधनं लोक उतरली पाहिजेत. आज तिच्यावर ही वेळ आले, उद्या आपल्या आया बहिणीवर वेळ येईल. अजूनही आपण गप्प बसायचं का? म्हणून मी या ठिकाणी प्रामुख्याने आवाहन करतोय, उद्या सकाळी दहा वाजता मी माझ्या संघटनेच्या वतीने त्या ठिकाणी येणार आहे. गुन्हा जर दाखल झाला नाही तर त्याच ठिकाणी आम्ही बसून धरणे आंदोलन करू आणि ह्याला जबाबदार माननीय D Y S P, P I आणि तिथले एस पी असतील. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय पॅंथर, जय भारत.